राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. एकीकडे मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange यांनी सगळे सोयऱ्यांसह मराठा समाजाला ओबीसींना आरक्षण देण्याच्या मागणीसाठी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा नुकताच केलाय. एकोणतीस ऑगस्टला जरांगे निवडणुकीसंदर्भात भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यातच राज्यातील भाजपाच्या तीन बड्या नेत्यांनी उमेदवारीसाठी जरांगेची भेट घेतल्याचं पुढं आलंय. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्यानं सर्वच पक्ष तयारीला लागलेत. सध्या निवडणुकीची घोषणा होण्याची सर्वजण वाट बघतायत. असं असतानाच दुसरीकडे Manoj Jarange यांनी उमेदवार रिंगणात उतरवणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. त्यामुळेच गेल्या दोन दिवसात Manoj Jarange यांची भाजपाच्या नेत्यांनी भेट घेत त्यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली आहे. अंतरवाली सराटीत नांदेड जिल्ह्यातील भाजपाच्या नेत्या मीनल खतगावकर यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. खतगावकर या नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. या ठिकाणी भाजपाचे राजेश पवार हे आमदार आहेत. त्यामुळे त्यांना भाजपाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे त्यांनी जरांगे यांची भेट घेतल्याचं समजतं आहे.